आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. हॉटेलमध्ये पैशाची मागणी करून पैसे न दिल्यानं सराईत गुन्हेगारांनी एकावर गोळीबार केल्याची घटना गुरुवारी मध्यरात्री येरवडा भागात घडली आहे. या घटनेमध्ये विकी चंडालिया जखमी झाला असून 7 आरोपींविरुद्ध येरवडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी आकाश चंडालिया, अक्षय चंडालिया, अमन चंडालिया, अभिषेक चंडालिया, सुशांत कांबळे, संदेश जाधव, संकेत तारू याविरुद्ध येरवडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. गोळीबाराचं नेमकं कारण समजू शकलं नाही. वैयक्तिक वादातून गोळीबार झाला असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. आरोपींवर पुणे शहर आणि ग्रामीण पोलीस हद्दीमध्ये गुन्हे दाखल आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुरुवारी मध्यरात्री 1 वाजण्याच्या सुमारास अग्रेसन हायस्कूल समोर असणाऱ्या एका हॉटेलमध्ये काही सराईत गुन्हेगार शिरले. हॉटेल चालक विकी चंडालिया याला त्यांनी पैशाची मागणी केली. पैसे देण्यास नकार दिल्यानंतर आरोपी आकाश चंडालिया यांनी त्याच्याकडील पिस्तूल काढले आणि विकीच्या दिशेनं 2 गोळ्या झाडल्या. त्यांना आणि त्याच्या साथीदारांनी त्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. गोळीबार करून आरोपी पसार झाले. या घटनेची माहिती मिळताच येरवडा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त विजयकुमार मगर, गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त अमोल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त आरती बनसोडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पाटील यांनी ही माहिती दिली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे.
पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.